Hello friends, good morning. तर इकडे मुंबईमध्ये येत आहे पाऊस. आज आहे संडे. संडे म्हटलं की सुट्टीचा दिवस असतो आज. आणि इकडे इवाची मस्ती सुरू आहे.
ला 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 ला. अरे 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 अरे, कच्छ ग, कच्छ ग बेबी. अरे अरे, झालं असेल मग खाली उतरून जा, पडून जाशील. चले चल, मस्ती कर. झालं, मी एवढं हे केलं छान, चादर झटक झुटक, अजून जशीच्या तशी. चला.
तर आज रविवार असल्यामुळे मी विचार केला की मुलाचं थोडं हातपाय छान घासून देते म्हणून, कारण रोज हा सकाळी स्कूलमध्ये जाते तर घाई गडबडीमध्ये आंघोळ करून असंच चालला जातो. तर मी इथे घेतलेलं आहे बेसन, यामध्ये मलाई दुधाची आणि दूध आणि हळद असं ॲड केलेलं आहे. तर आता हे त्याला लावून देईल आणि त्याने मला शूट नाही करू दिलं. नाही मम्मा म्हणत होते, मला शूट नाही करायचं आहे. आणि इकडे बेबी तिच्या दादाचे शूज घालत आहे. हे बघा, तर आमच्या बेबीचे पाय केवढे आणि शूज केवढा, पण जसं घरचे कोणी करतात ना सेम ते तसेच करते. ती दादाला पाहते शूज घालताना, तर आता ती पण घालण्याचा प्रयत्न करत आहे. तर माझा मुलगा म्हणत होता, आज मम्मी संडे आहे तर बिर्याणी बनव. तर म्हणून मग आज मी बिर्याणी बनवायचं ठरवलं. तर बिर्याणीसाठी मी मसाला बनवत आहे. तर यामध्ये घेतला आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची, त्याच्यानंतर कोथिंबीर आहे, कांदा, मीठ हे सगळं घेतलेलं आहे. आणि यामध्ये काही खडे मसाले टाकणार आहे. तर यामध्ये दालचिनी आहे, काळी मिरी, लौंग आणि जिरं टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये दही ॲड करून हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर सर्वच एकत्र मी करत आहे, कारण थोडं लवकर करायचं होतं, तर त्यामुळे. आणि त्यामुळेच मी प्रॉपर शूट पण नाही करू शकली याचा व्हिडिओ. आणि हे बघा, वॉश केलेल्या चिकनमध्ये टाकलेला हा सर्व मसाला. आणि आता यामध्ये लाल मिर्च पावडर, गरम मसाला आणि हळद टाकत आहे. मीठ मी आधीच टाकलेलं होतं, जे की मी शूट नाही करू शकले. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि तोपर्यंत मी एक साईडने भात पण ठेवलेला आहे. तर इथे बघा, तर हा अर्धा कच्चा राईस पाहिजे होता.
तर त्यामुळे हे मी जास्त वेळ पकू देणार नाही आहे. तर बिर्याणी मी कुकरमध्येच बनवत आहे, कारण कुकर थोडं मोठं आहे आणि थोडे मी जास्तच बनवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी पण माझा मुलगा खात असतो, त्याला बिर्याणी खूप आवडते. तर यामध्ये मी थोडं ऑइल आणि बटर यूज करणार आहे. तर आधी ऑइल टाकलेलं, आता यामध्ये बटर टाकत आहे. आणि जे चिकनला मसाला लावलेला होता, जे की मॅरिनेट करून ठेवलं होतं, तर ते टाकण्याच्या आधी मी इथे तेजपान टाकलेलं आणि हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकत आहे. माझ्या मिस्टरांना काही कामानिमित्त बाहेर जायचं होतं, म्हणून मी लवकर बनवत होते. तर घाई गडबडीमध्ये बनवायचं असलं तर मग मी असंच करते आणि याच्यावरती आता राईसची लेअर टाकून देईन. तर एका वेळेस पूर्ण राईस चिकनच्यावरती टाकून देणार आहे, म्हणजे असं लेअरवाले नाही करत आहे. आता मी काय करते, आधी चिकन, त्याच्यानंतर राईस, परत चिकन राईस अशी लेअर करते, पण आता तेवढा वेळ नव्हता. आणि मी जे कांदे होते ते आधीच ऑइलमधून तळून घेतलेले होते, ते राईसच्या वरती टाकलेले. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकलेलं आहे आणि कोळसा मी गरम करायसाठी ठेवलेला होता. तर हा कोळसा आहे, हा वाटीमध्ये ठेवेल, कारण कोळशाचे स्मोक ना खूप छान वाटते बिर्याणीमध्ये. आणि वरून थोडंसं कोळशावरती तूप टाकत आहे, स्मोकी फ्लेवर यावा याच्यासाठी. त्यानंतर बिर्याणीमध्ये थोडासा केवडा वॉटर आणि कलर, म्हणजे माझ्या मुलाला थोडं कलरफुल खूप आवडते, तर म्हणून त्याच्यामध्ये मी कलरसुद्धा ॲड करणार आहे. तर बिर्याणी आणि रायता रेडी आहे. तर या तुम्ही पण गरमागरम बिर्याणी खायसाठी. तर हे ईशानला नेऊन देते त्याची फेवरेट बिर्याणी. घे.
किसके साथ है? Oh my God.
तुम्ही खालीच बसता का? चला घ्या बसा. एक लेग पीस होता, देऊ का गं तुझ्या हातात? ए हॉट आहे.